नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. 28 नोव्हेंबर शुक्रवारपासून आपल्या अत्यंत पुण्यवान अशा सप्ताहाला म्हणजे श्री गुरुचरित्र ग्रंथाच्या पारायणाला सुरुवात झालेली आहे. जे कोणी ताई दादा आणि कुमारिका या पारायणाला बसले आहेत त्या सर्वांना माझ्याकडून मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुमचं हे 7 दिवसाचं पारायण 4 डिसेंबरपर्यंत म्हणजेच दत्त जयंतीनिमित्त निर्विघ्नपणे पार पडू देत हीच दत्त महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हाला सांगते, मन लावून पारायण करा, श्रद्धेने करा. प्रत्येक कथा, त्या कथेचा सार आपल्याला जीवनात खूप मोठी शिकवण देत असतो. वाचायचं म्हणून वाचू नका, तर एकाग्रतेने पारायण पूर्ण करा. आजच्या या व्हिडिओमध्ये गुरुचरित्र पारायण याचे उद्यापन कसे करायचे, उद्यापनासाठी काय नैवेद्य करायचा, किती नैवेद्य करायचे, जेवणासाठी जोडपे नाही भेटले तर काय करायचं, कलशातल्या नारळाचं काय करावं, कलशाचं पाणी, सुपारी, फळं याचं काय करायचं, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. 4 तारखेला दत्त जयंती आहे, पण त्या दिवशी आपण फक्त वाचन समाप्ती करणार आहोत. उद्यापन आपण 5 डिसेंबरला करणार आहोत. 5 डिसेंबरला तुम्ही घरात नैवेद्य, महाआरती केली, जोडप्यांना जेवू घातलं किंवा केंद्रात अन्नदान, दक्षिणादान करून आलात तरी सुद्धा आपण लगेच पोथी आणि पूजा मांडणी उचलायची नाही. बघा, 5 तारखेला दिवसभर पोथी आणि पूजा मांडणी तशीच घरात ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 तारखेला उचला. जर तुम्हाला 6 तारखेला बाहेर जायचे असेल तर तुम्ही 5 तारखेला संध्याकाळी पूजा मांडणी उचलू शकता. किमान दिवसभर तरी ती तशीच ठेवा. गुरुचरित्र पारायणाच्या उद्यापना दिवशी 10:30च्या अगोदरच आरती करून नैवेद्य दाखवावा, ही गोष्ट तुम्ही आवर्जून पाळा. किमान 12 वाजेच्या आत तरी उद्यापन हे झालेच पाहिजे. आता जाणून घेऊया गुरुचरित्र पारायण उद्यापन कसे करावे. गुरुचरित्र पारायणाच्या 8व्या दिवशी म्हणजे उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करून त्यानंतर काय करायचं की जे आपले देवघरात देव आहेत त्यांना हळद कुंकू अक्षता वगैरे सगळं अर्पण करायचं. त्यानंतर पारायणाची पूजा मांडणी असेल तर प्रथम दिवा प्रज्वलित करा. घरात आणि पूजास्थळी सुगंधी धूप लावावा आणि फुले व्हावीत. पूजा साहित्याची पूजा करावी. दत्त महाराजांना किंवा स्वामी महाराजांना नाक घासून त्रिवार मुजरा करा. हात जोडून कान पकडून क्षमा याचना करा. बघा, दत्त महाराज आणि स्वामी महाराज, तुम्ही माझ्याकडून हे 7 दिवसाचं पारायण निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतलं यासाठी खूप खूप धन्यवाद. पारायण करताना, नैवेद्य दाखवताना किंवा बोलताना वागताना काही चूक झाली असेल तर मनापासून क्षमा करा आणि यापुढेही अशा मोठ्या सेवा माझ्याकडून करून घ्या, अशी आपल्याला क्षमा याचना आणि प्रार्थना करायची आहे. त्यानंतर प्रथम आपल्याला ग्रंथ 3दा उचलायचा, 3 वेळा दत्त महाराजांचा जय जयकार करायचा, पोथी आपल्या कपाळाला लावायची आणि पाया पडायचा आहे. श्री गुरुचरित्र पोथी उचलण्याची योग्य पद्धत काय आहे ते पाहूया. पोथी उचलण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. केंद्रामध्ये सुद्धा याच पद्धतीने पोथी उचलली जाते. पोथीवरचं वस्त्र उघडा, पोथी हलक्या हाताने उचला, पोथी उचलून आपल्या छातीजवळ धरा.
थोडं वरती झाल्यावर आणि तिसऱ्या वेळेस डोक्यावर ठेवल्यावर जय जयकार करायचा आहे आणि मग ती खाली ठेवायची आहे. बघा, जय जयकार हा 3 वेळा करायचा आहे. आपले दोन्ही हात त्या ग्रंथाला लावायचे, ग्रंथ जागेवरून आपल्या छातीपर्यंत येईल अशा पद्धतीने वर उचलायचा आहे आणि उचलत असताना काय म्हणायचं? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त 3 वेळा म्हणायचं. परत तो ग्रंथ खाली ठेवायचा, परत ग्रंथ उचलत बोलायचे अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त आणि परत तिसऱ्या वेळेस ग्रंथ उचलायचा. सेम याच पद्धतीने म्हणायचं आणि ग्रंथ आपल्या डोक्यावर ठेवायचा. तुम्हाला डोक्यावर ठेवायचा नसेल तर फक्त तिसऱ्या वेळेस पण ग्रंथ उचलायचा आणि खाली जागेवर ठेवायचा. याच पद्धतीने ग्रंथ हलवायचा आहे. डोक्यावर पोथी ठेवल्याने तिची ऊर्जा आपल्या शरीरात सामावते. 3 वेळा जय जयकार झाल्यावर ती पोथी परत त्याच स्वच्छ वस्त्रावर ज्यावर पारायण वाचले आहे तेथे ठेवायचे आहे आणि त्या कपड्यामध्ये नंतर गुंडाळून ठेवायचे आहे. आता ग्रंथ हलवल्यानंतर हे जे 3 नैवेद्य आहेत ते नैवेद्य आपल्याला दाखवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आरती म्हणायची आहे. राहिलेले 2 नैवेद्य आपण गाईला आणि कुत्र्याला द्यावे. पुरणाचा नैवेद्य तयार करावा आणि दत्त महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी ही नैवेद्यामध्ये आवर्जून करावी. मात्र कांदा आणि लसूण या नैवेद्यामध्ये अजिबात वापरू नये. तसेच तुम्ही साधे जेवण सुद्धा बनवू शकता. एकूण 5 नैवेद्य तयार करायचे आहेत. महाराजांना आवडणाऱ्या घेवड्याच्या शेंगाची भाजी नैवेद्यामध्ये तुम्ही आवर्जून करायची आहे. एकूण 5 नैवेद्य तयार करावे आणि ते कोणासाठी, तर पहिला दत्त महाराजांसाठी, दुसरा श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा आपल्या कुलदेवतेसाठी, चौथा आपल्या गुरुचरित्राच्या पोथीसाठी आणि पाचवा जो नैवेद्य आहे तो आपल्या गायीसाठी आणि कुत्र्यासाठी तुम्ही नैवेद्य करू शकता. पूजा पूर्ण झाल्यावर गायीचा जो नैवेद्य आहे तो आपण गाईला खाऊ घालावा. उरलेला नैवेद्य घरातील सदस्यांमध्ये वाटून घ्यावा आणि आरती करावी. शक्य असल्यास एका जोडप्याला जेवू घालावे. दारावर आलेल्या भिक्षुकाला रिकाम्या हाती पाठवू नका. नैवेद्य दाखवून झाल्यावर आरती करावी. सुरुवातीला गणपतीची आरती म्हणायची, त्यानंतर दत्त महाराजांची आरती म्हणायची, त्यानंतर स्वामींची आरती म्हणायची आणि त्यानंतर आपली कुलदेवी आणि कुलदैवत यांची आरती म्हणायची आहे. याच पद्धतीने 5 आरत्या बोलायच्या आहेत. या पद्धतीने सगळं आपलं आता आहे उद्यापन झालं आहे. आता प्रश्न येतो की म्हणजे जेवायला जोडपं बोलवायचं किंवा एखाद्या ब्राह्मणाला शिधा दक्षिणा दान द्या किंवा त्याला जेवायला घाला, किंवा हेही शक्य नसेल तर जो आपण नैवेद्य दाखवतोय तर त्याच वेळेला काय करायचं, शिदा काढून एका ताटलीमध्ये ठेवा, त्या शिदाची सुद्धा पूजा करा आणि हा जो शिदा आहे त्या दिवशी उद्यापन केलं त्याच दिवशी जर शक्य झालं तर आजूबाजूला जिथे कुठे तुमच्या दत्त मंदिर असेल किंवा कोणतंही मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये हा शिधा आणि त्याच्यासोबत जी काही दक्षिणा असेल 51 रुपये, 101 रुपये, 201 रुपये, 501 रुपये, जी काही दक्षिणा तुम्हाला शक्य होईल ती त्याच्यासोबत दक्षिणा ठेवून त्या मंदिरामध्ये ते ठेवून यावे, अर्पण करून यावे.
शिदा हा 4 जण व्यवस्थित जेवू शकतील एवढा शिदा काढून तो एखाद्या मंदिरामध्ये किंवा तुम्ही एखाद्या गरीबाला तो दान करू शकता. त्याच्यामुळे असं अडून बसायचं नाही, मला जर उद्यापनाला जोडपं मिळालं नाही तर मग मी काय करू वगैरे. जो गाईचा कुत्र्याचा नैवेद्य आहे तो गायींना कुत्र्याला खाऊ घालायचा. गाई कुत्रे नसतील तर आजूबाजूला एखादं मोठं झाड असेल, मोकळी जागा असेल तिथे ठेवा. गाय आणि कुत्र्याच्या नावाने ठेवायचा, बाकी कोणत्याही जनावराने ते खाल्लं तरी काहीही हरकत नाही. शेवटी ते कोणाच्या तरी कोणत्या ना कोणत्या तरी जनावराच्या मुखातच जाणार आहे, त्यामुळे अजिबात टेन्शन घेऊ नका. उद्यापनानंतर पूजा साहित्य जसं आहे तसे ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवर पुन्हा गंध, अक्षता आणि फुले व्हायची आणि नंतरच पूजा हलवायची. पूजा साहित्याचे विसर्जन कसं करायचं आणि त्याचं काय करायचं तर ते आपण पाहूया. तर बघा, आता पारायण साहित्याचं काय करायचं, प्रत्येक वस्तूची माहिती मी तुम्हाला सांगते. नंबर 1, कलशातील नारळ. या नारळाने गुरुचरित्र वाचनाची सर्व ऊर्जा शोषून घेतलेली आहे. हा साधासुद्धा नारळ नाही. तो नारळ फोडून किंवा विसर्जन न करता एका स्वच्छ लाल वस्त्रात पूर्णपणे गुंडाळा आणि त्याला गाठ मारा. हा नारळ घराच्या प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने वरच्या बाजूस टांगा. गुरुचरित्र पारायणाची ऊर्जा सदैव घरात राहील आणि कोणतीही वाईट शक्ती किंवा निगेटिव्ह एनर्जी घरात प्रवेश करणार नाही. पण तुम्ही जर भाड्याच्या घरात राहत असाल, जास्त दिवस राहणार असाल तर तुम्ही बांधू शकता, पण थोड्या दिवसासाठी राहत असणार तर तुम्ही तो नारळ फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकता. नंबर 2, कलशातील पाणी. आता पाण्यातही खूप ऊर्जा सामावलेली आहे. हे पाणी घरातल्या टॉयलेट किंवा बाथरूममध्ये सोडून प्रत्येक कोपऱ्यात फुलाने किंवा पाण्याने हे पाणी शिंपडा. स्वतःच्या, मुलांच्या आणि घरातील सर्व व्यक्तींच्या अंगावर शिंपडा. उंबऱ्यावर आणि प्रवेशद्वारावरही शिंपडा. उरलेलं पाणी तुळशीचे झाड सोडून इतर सर्व झाडांना थोडं थोडं टाकून द्या. नंबर 3, दत्त महाराज किंवा स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्ती. मूर्ती किंवा फोटो उचलून त्यांच्या जागेवर जिथे तुम्ही रोज ठेवता तेथे ठेवून द्यायचा आहे. नंबर 4, फळे. जी फळे 7 दिवस ठेवली होती ती घरातल्या सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून खायची आहेत. बाहेरच्या व्यक्तींना ही फळे प्रसाद म्हणून देऊ नका. नंबर 5, दत्त प्रतीक म्हणून ठेवलेली सुपारी. विड्याच्या पानावर आपण जी सुपारी ठेवलेली असते ती सुपारी तामणात घेऊन थोडासा दत्ताचा मंत्र म्हणून त्यावर अभिषेक करा. ती सुपारी तुम्ही विसर्जन करू शकता किंवा तुम्ही ती सुपारी दत्ताचं प्रतीक म्हणून जपून ठेवू शकता. ती सुपारी एका डबीत ठेवा. तिला आपले हात, विशेषतः विटाळ किंवा सुतकातील हात लागणार नाहीत याची काळजी आपण आवर्जून घ्यायची आहे. नंबर 6, अखंड दिवा. आता त्या अखंड दिव्यातील वातीचं काय करायचं तर बघा, दिव्याची वात जी पारायण करताना ऊर्जा शोषून घेते ती वात कचऱ्यात न टाकता पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायची. किंवा बघा, जर मातीची पंती असेल तर त्या पंतीत ती वात तुम्ही थोडंसं तेल टाकून पेटवावी आणि तिचं भस्म होईल. ते भस्म आपण सर्वांनी कपाळी लावून राहिलेल्या भस्मात पाणी टाकून द्यावे. ते पाणी एखाद्या झाडाच्या बुंद्यात तुम्ही टाकू शकता.
नंबर 7, अगरबत्ती किंवा धूप याची रक्षा म्हणजेच विभूती ही गुरुचरित्र ग्रंथाच्या वाचनाची रक्षा आहे. त्यामुळे यात प्रचंड ऊर्जा आहे. ही रक्षा फेकून न देता एका डबीमध्ये किंवा कागदाच्या पुडीमध्ये जपून ठेवा. ही विभूती रोज घरातल्या प्रत्येकाने कपाळी लावायची आहे. घरात नकारात्मकता वाटत असेल तर तेव्हा देखील कपाळी लावा. आजारी असताना किंवा नकारात्मक विचारांनी त्रास होत असेल तर आंघोळीच्या पाण्यात थोडी टाकून आंघोळ करा. प्रवासात किंवा महत्त्वाच्या कामासाठी जाताना कपाळी लावून जा. नंबर 8, पारायण संपल्यावर पोथी कुठे ठेवाल? तर बघा, पारायण संपल्यावर पोथी उघडी ठेवायची नाही. गुरुचरित्र ग्रंथ हा नेहमी झाकूनच ठेवायचा आहे. स्वच्छ ब्लाऊज पीस किंवा कापड घेऊन पोथी झाका किंवा मग गुंडाळून ठेवा. देवघरात जिथे तुमचा हात जास्त लागत नाही आणि छेडछाड होत नाही, स्वामींच्या मोठ्या फोटोजवळ त्यांच्या चरणापाशी झाकून ठेवा. अडगळीत ठेवू नका. धूळ साचेल अशा ठिकाणी ठेवू नका. पोथीला धूळ, कीड किंवा ओलसरपणा लागणार नाही याची नक्कीच काळजी घ्या. फक्त पारायण करायचे असेल तेव्हाच ती बाहेर काढा आणि ती हाताळा. नंबर 9, सुपारी, हळकुंड, बदाम, विड्याची पाने हे तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता. श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा दत्त महाराजांचा मंत्र किंवा विष्णू सहस्रनाम मंत्राचं जप करा. तर मंडळींनो, दत्त जयंतीच्या निमित्ताने दत्त महाराजांची आणि स्वामींची सेवा ही खरंच खूप महत्त्वाची आहे. आतापासून तुम्हाला अनुभूती मिळायला सुरुवात होईल. दत्त महाराज तुमची एकही सेवा ठेवून घेत नाहीत, तर तुम्हाला दुपटीने तिपटीने फळप्राप्ती करून देत असतात. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच फायदेशीर ठरेल अशी मी आशा करते. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल अगदी मनापासून आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.